मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक 141. प्रश्न पहिला, चिराग शेट्टी यांस मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2023 कोणत्या खेळासाठी मिळाला? पर्याय 1 टेनिस, 2 नेमबाज, 3 बॅडमिंटन, 4 थाळीफेक. उत्तर आहे पर्याय 3 बॅडमिंटन. प्रश्न दुसरा, जर्मनी या देशाची राजधानी कोणती? पर्याय 1 बर्लिन, 2 कॅनबेरा, 3 टोकियो, 4 कैरो. उत्तर आहे पर्याय 1 बर्लिन. प्रश्न तिसरा, सादिक अली खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय 1 सतार, 2 वीणा, 3 बासरी, 4 तबला. उत्तर आहे पर्याय 2 वीणा. प्रश्न चौथा, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय 1 कोयना, 2 कृष्णा, 3 पंचगंगा, 4 भीमा. उत्तर आहे पर्याय 3 पंचगंगा. प्रश्न पाचवा, बौद्ध धर्माचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? पर्याय 1 कुराण शरीफ, 2 गीता, 3 गुरुग्रंथ साहिब, 4 त्रिपिटक. उत्तर आहे पर्याय 4 त्रिपिटक. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.